काय पण इथंच एवढ्यातच परमिशन आहे.
तिकडे डोंगरात बघतो सासरवाडी आहे नवी.
बुडू बुडू मारेन पाण्यात तिथं.
तिकडेच राहतो आता मी इथं बघतो. जुगाड पण लावलाय तिकडे, गोंडस पाहिलाय आम्ही. हातात घालून घ्या आता, नवीन सासरवाडीला चाललो मी, बाय.
भैया ब्लॉग बघतोय ना? वैभव, कसं वाटलं एक्सपिरियन्स?
खूप छान होता एक्सपिरियन्स.
आधी घाबरलेलास ना?
आधी घाबरलेलो मी, नाटक करत होतो माहिती आहे का?
आणि ते मला बोलतात तू नेपाळी चांगली बोलते. अच्छा बोलते ना.
हाँ, तुम चांगली नेपाली बोलती हो.
वाव, नवीन डिझाईन मध्ये दिसले. कुकरीमध्ये दारू. ही आहे इकडची कुकरी. विचार चाललाय घेऊन जायचा, आता बघू काय होतंय पण.
You get to hear me now.
Hello everyone, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. तर आज माझं सॉन्गचं शूट चालू आहे इकडे पोखरामध्ये आम्ही आणि शूट चालू आहे. इथे माझ्या पाठी बघताय तुम्ही, रोहन आणि दादाचं काहीतरी चालू आहे एकदम. शूटचे टेक्स राहिलेले. तर आजचं माझं आउटफिट कसं वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काल आम्ही आलो होतो फेवा लेकला, पण खूप पाऊस आला, त्याच्यामुळे आम्हाला काही जास्त एक्सप्लोअर करता नाही आलं. सो आज तुम्हाला मी फेवा लेकचा व्ह्यू दाखवणार आहे. बाप रे, अनएक्सपेक्टेबल आणि एवढं सुंदर बघा.
आणि तसले मोमेंट नाही द्यायचे ना आपल्याला मोबाईल.
सो आज आमचं शूट चालू आहे आणि मजा येते खूप. रोहन, तुला आजचं कसं वाटलंय वातावरण?
मस्त आहे वातावरण. कालचा दिवस पाऊस आला होता ना, त्यामुळं पण आज
पर पर्सन 200 रुपये घंटा.
चालतंय.
किती भारी वातावरण आहे, किती भारी, म्हणजे तुम्हाला काय सांगू आता.
आता आता बोटिंगला जाणार आहे आम्ही, मजा येणार आहे. ऐश्वर्या नाही येणार, ऐश्वर्या घाबरते.
मी नाही येणार, मला भीती वाटते. म्हणजे नाही भीती वाटत मला, पण ह्यानीच घाबरून ठेवलंय मला.
ऐश्वर्या चुप. पोहता येते म्हणे, काय पोहता बी नाही.
पोहायचा विषय नाहीच आहे इथं. इकडे जी बोटिंग चालली आहे, सो आता रोहनला पण बोटिंग करायची आहे, मी पण करायचा विचार करते. Let's see आता काय होतं. एक तर घातलंय वन पीस, सो पॉसिबल होतंय की नाही माहित नाही. मी करू का बोटिंग?
नाही आणणार तुला वन पीस तर नाही आणणार बघ ना.
का असं काय नाही.
वन पीस नाही, कोणीच नाही इथं वन पीस.
हां, आता आम्ही शूटला आलो ना, सो आता काय करू, रोहनच करेल मग बोटिंग.
आता अशी करणार डायरेक्ट तिकडे जाऊन येणार आहे, त्या डोंगरात दुसऱ्या.
काय पण इथंच एवढ्यातच परमिशन आहे.
तिकडे डोंगरात बघतो सासरवाडी आहे नवी.
बुडू बुडू मारेन पाण्यात तिथं.
तिकडेच राहतो आता मी इथं बघतो.
आगाव आहे हा एक नंबरचा, माहित नाही का तुम्हाला?
स्पीकर बघ, हातात घालून घे स्पीकर, असं हातात घालून घे. आता नवीन सासरवाडीला चाललो मी, बाय.
<laughs> येड्या.
नवीन सासरवाडी मित्रांनो, इकडे नेपाळला.
हो
हा.
भैया ब्लॉग बघतोय ना, याला इथंच मारते मी.
भैयाची पण बघ, भैयाची पण सासरवाडी करून टाकू इकडे जाऊन. मी माझ तिकडे जुगाड झाला की तेव्हा जुगाड लावून टाकतो मी.
हा चल. वैभवची फाटली नाही तर. वैभव एवढा घाबरलाय, वैभव डायरेक्ट म्हणतो त्या माणसाला बोलव मला घ्यायला, मला हे करताच ये नाही. रोहन, वैभव, हा बरोबर वैभव, व्हेरी गुड.
<laughs> मी ना शूटसाठी वन पीस घातला होता ना, त्याच्यामुळे मला बोटिंग करता येत नाहीये. पण मी आणि सुप्रिया बहुतेक 5-6 वाजता रिटर्न येऊ, आम्ही दोघी बोटिंग करून जाऊ मस्तपैकी. पण हा वैभव किती घाबरलाय, रिटर्न आला इकडे. ए रोहन, मंथन दादा किती लांब गेले, आरती पण आहे तिकडं, सौरभ इकडं, हे वैभव बॅकडा.
दोघं.
वैभव, कसं वाटलं एक्सपिरियन्स?
खूप छान होता एक्सपिरियन्स.
आधी घाबरलेलाच ना?
आधी घाबरलेलो मी, नाटक करत होतो माहिती.
हो का? या माझ्या ब्लॉग मध्ये सगळं दिसलंय ते पण मगाशीच.
ऍक्टिंग.
ऍक्टिंग आहे.
रोहन, कसं वाटलं?
मस्त वाटले. आता इकडे एक जुगाड पण लावलंय, इकडे गोंडस पाहिलंय आम्ही.
कसं वाटलं दादा?
एक नंबर.
मस्त ना?
पैसा वसूल.
आता मी वाव, नवीन डिझाईन मध्ये दिसले कुकरीमध्ये दारू. एवढ्या व्हरायटीज इकडे. मी फक्त ब्लॉग मध्ये दाखवते हा, आम्ही कोणी ड्रिंक नाही करत. मी फक्त दाखवलं की तुम्ही इकडे कधी आला पोखरा साईडला, फेवालिक साईडला कोणी ड्रिंक करत असेल तर या शॉपमध्ये सगळ्या व्हरायटीज अवेलेबल आहे. तिकडे शूट करून आम्ही पुन्हा घरी आलोय, because आम्हाला चेंज पण करायचं होतं आणि रोहन बोटिंग केली तर पाण्यात खूप भिजलेला. सो चेंज वगैरे केलं. भूक लागली खूप, पहिले जेवण करतो आणि जेवण करून परत रेडी होतो आणि परत आम्ही फेवा लेकवर जाणार आहे, because तिकडचं वातावरण खूप छान आहे. सो जरा पीसफुली वातावरणात बसतो असं वाटतंय. मस्तपैकी पोटभर जेवण केलंय आम्ही आणि इथे बाहेर ना एक दोन शॉप बघितले होते मी, मला तिकडे कपडे आवडले होते. सो आता मी चालली आहे, माझ्यासोबत आहे आरती, बाकी सगळे झोपलेत कारण जेवण करून सगळ्यांना झोप आली. ते लोक सगळे वरतीच आहेत. आता आम्ही दोघी चालले वॉकिंग वॉकिंग चलते चलते, कारण इथे पुढेच गेले वरती ते दुकान आहे. खूप मजा येते पोखरामध्ये आणि इकडची स्ट्रीट लाईफ भारी आहे. लोक नाईटला पण मस्त फिरतात आणि दिवसभर पण इथे वातावरण खूप छान आहे आणि मला खूप मजा वाटते इकडे पोखरामध्ये. आम्हाला सगळ्यांनाच छान वाटते. आणि इकडचं जेवण तर आज ज्या हॉटेलला, म्हणजे आम्ही जो मदरलँड हॉटेलमध्ये आहे, पोखरामध्ये लेक साईड हॉटेल आहे, आज त्यांनी आम्हाला जेवण दिलं इकडचं. एकदम आपल्या घरगुती जेवणासारखं वाटलं, म्हणजे घरच्या वाईब आल्या ते जेवण करून. खूप खूप भारी वाटलं, खूप मस्त. इकडची स्ट्रीट लाईफ भारी वाटते मला आणि इकडचे खूप हॅपी पीपल आहेत, खूप छान सगळ्यांशी कॉर्डिनेट करतात, बोलणं खूप छान आहे, एकदम प्रेमळ लोक आहेत इकडची. मस्त, नेपाळ आवडलं.
एक मिनिट, सामान दे दीदी. क्लिप्स, ही रिंग आवडली मला. मामा लिहिलंय त्याच्यावरती. ते शॉपमध्ये छोटीशी खरेदी केली मी, म्हणजे क्लिप्स वगैरे घेतले, एक बेल्ट पण घेतला. बेल्ट टाकला त्याच्यामध्ये त्यांनी. ओके, सो आम्ही एक ते थोडंसं घेतलं, काही जास्त काही नाही घेतलं. आता बघू, आता फिरतोय ते स्ट्रीटवरती, कारण रोहन, सौरभ, वैभव हे लोक येणार आहेत पाठीमागून. मग तोपर्यंत म्हणलं आम्ही दोघी फिरून येतो. आणि छान वाटतं इकडे, भीती पण नाही वाटत आहे. अच्छा लग रहा है.
म्हणजे मस्त वाटते फिरायला.
बघ ना, किती छान वाटते हे. तर मला एका शॉपमध्ये ना तेजसाठी कपडे आवडले. हे बघ, केवढंच आहे हे. नेपाळी आउटफिट आहे त्यांचं कल्चरचं. तर मी विचार करत होते तेजसाठी घ्यावं म्हणून. हे बघा, बट याच्यामध्ये दोन कलर आहे, एक ब्ल्यू कलर आहे आणि एक हा आहे. बट मी अजून एक चेक करते. तेज आमचा 2 वर्षाचा आहे. हे बघ, हे ब्ल्यू वाला खूप छान आहे. कतई राम्रो एकदम. छोटे चड्डी. आता हे बोलले 650. आता मी कमी करून घेणार आहे त्यांच्याकडून, कारण बार्गेनिंग सगळीकडे करावंच लागते, त्याशिवाय काय भेटत नाही इकडे. ओके, सो आता एका ठिकाणी गेलो होतो, तर तेजसाठी कपडे बघितले, तर त्यांनी सांगितलं 1000 रुपये आणि तो कमी पण करत नव्हता. आता इथे एका दीदीच्या दुकानात गेलो, तर त्यांनी नेपाळी करन्सीमध्ये 650 रुपीज सांगितले, म्हणजे 650 रुपये. आपल्या इकडचे काय होत असतील, I think 450 वगैरे काइंड ऑफ. तर मला त्यांनी, मी बार्गेनिंग करायला खूप हुशार आहे तसं, सो बार्गेनिंग केली आणि 550 रुपयाला घेऊन टाकलं ते. खूप छान भेटलं ब्ल्यू कलरचं. तेवढंच माझं तेज खुश होईल. तेजला इकडचं काहीतरी त्याच्याकडे राहील ना. त्याच्या मावशीने त्याला नेपाळवरून कपडे आणले होते, तरी त्याच्या लक्षात राहील थोडा मोठं झाल्यावरती. सो 2 वर्षाचा आहे तेज, तर एकदम बरोबर येऊन जातील त्याला कपडे. गेलो होतो, आता दुसरं काय बघतोय, पण काय भेटत नाहीये पाहिजे तसं. आता परत आम्ही चाललोय आमच्या हॉस्टेलकडे, कारण ह्या लोकांना खाली घेऊन यायचे परत, कारण आम्ही परत तिकडे जाणार आहे. कारण घरात कंटाळा आलाय आता, कारण दिवसभर आमचा लेकवरती गेला पूर्ण. आणि मग आता घरी काय टाइमपास करू, त्याच्यामुळे परत लेक साईडला जाऊन मस्तपैकी निवांतमध्ये बसतो. सो तुम्हाला भेटते मी थोड्या वेळात. आम्ही एका शॉपमध्ये आलोय आणि मला इकडे ना हे ब्रेसलेट आवडले, पण ते दादा बोलतात ओरिजिनल स्टोन्सचे हे. सो माझा विचार चाललाय घ्यायचा. हे ब्लॅक अँड व्हाईट घेणार होते, पण नंतर विचार केला की हे बेटर पडेल कलरवालं आणि ते हातामध्ये छान पण दिसते. दाजी, हाथ में एक बार, मेरे हाथ में लगाओ एक बार.
बस बस, ऐसे ही लगाओ. एकदम मस्त दिसते हातामध्ये ते.
हा, ये स्टोन आपको
विचार चाललाय माझा घ्यायचा. तुम्हाला काय वाटतं, कसं वाटलं तुम्हाला, कमेंटमध्ये सांगा मला. सो फायनली मी हे घेतलंच आणि हे भैया मला भेटले, खूप चांगले आहेत. यांनी आम्हाला मनी पण ट्रान्सफर करून दिलं. हे UP मधून आहेत, म्हणजे आपले इंडियावाले आहेत हे आणि चांगले आहेत खूप. आणि ते मला बोलतात, तू नेपाळी चांगली बोलते. अच्छा बोलते ना?
चांगली नेपाली बोलती हो.
<laughs> चांगलं वाटलं मला. आणि आपल्या इकडचे लोक भेटले तर बिलकुल चांगलं, म्हणजे एकदमच चांगलं वाटतं. आणि हे आपल्या इंडियामधून नेपाळमध्ये आहेत, यांचं इकडे शॉप आहे.
रियल जेमस्टोन पूरा मिलेगा आप लोग को.
क्या बोला भैया?
रियल जेमस्टोन मिलेगा, नेपाल का जो नेचुरल जेमस्टोन होता है, हिमालयन ग्लेशियर से.
या हाँ, यहाँ का एड्रेस बताओ एक बार.
ये लेक साइड पोखरा 16.
या इकडे कधी आले तुम्ही लोक तर नक्की यांच्या शॉपला व्हिजिट करा, because सगळे काही स्टोन्स वगैरे इकडे अवेलेबल आहे. मी पण हे घेतले आणि हे बघा, भरपूर काही आहे त्यांच्या शॉपमध्ये. रोहन, तुझा फोन का ठेवायचा आहे?
गाडी ठेव. राईट आहे ना?
सो आता आम्ही निघतोय घराकडे, कारण पाऊस आला होता तर इकडे आले शॉपमध्ये. आणि वैभव, काय घ्यायचं तुला?
घेऊन आलो तिकडे बघून काहीतरी.
ओके, चलो गाईस, सो मिलते आगे, पुढच्या स्टॉपवरती थांबूयात. ही आहे इकडची कुकरी. विचार चाललाय घेऊन जायचा, आता बघू काय होतंय. पण बॉर्डरवरती पकडतात, त्याच्यामुळे थोडा इश्यू होतोय. पण आपल्याकडे एक डेकोरेशन म्हणून माझा विचार चाललेला की आपल्या इकडे घेऊन जाऊ म्हणून. किती सुंदर आहे डिझाईन त्याची.
फॉलोअर हो गया, अभी मैं बाद में इनका चैनल पे जाएगा. इधर इधर होता है ना, देखो.
इकडे बघा किती बुद्धांच्या मूर्ती आहेत भारी भारी. बघते एक छान भेटतीये का. ओ, तर हे मी घेतलंय आमच्या कश्यप भंतेजींसाठी, कारण मला अशी इच्छा झाली की त्यांच्यासाठी काहीतरी घ्यावं म्हणून. सो हे त्यांच्यासाठी. आणि हे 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 जे ब्रेसलेट आहे हे, हां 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 दायजो, याच्यावरती लिहिले, रोहन ह्याला सरळ कर, रोहन ह्याला सरळ कर बाळा. हां, याच्यावरती लिहिले ओम मनी पद्मे हम, हा बौद्ध मंत्र आहे. आणि हे रोहनच्या हातासाठी एक घेतले.
ये शालिग्राम का ये है.